Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण प्राॅन्स गार्लिक बनवणार आहोत. तर त्यासाठी कोळंबी घेतलेली आहे, मोठी मोठ्या साईजची कोळंबी घेतलेली आहे. मी अशी साफ करून वगैरे घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कोळंबी मोठ्या असल्या कारणाने मी त्याचे तुकडे करून घेणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य आहेत, एक कांदा घेतलेला आहे कापून, हे अर्धा इंच आलं आणि दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या घेऊन मी ठेचून घेतलेले आहे खलबत्त्यामध्ये. कोथिंबीर घेतलेली आहे, एक चम्मच घरगुती कोळी मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे अर्धा चम्मच, मीठ घेतलेलं आहे, एका लिंबाचा रस घेतलेला आहे, तेल घेतलेलं आहे. आता कोळंबीचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण मॅरिनेशन करूया कोळंबीला. थोडं अर्धा चम्मच हळद घालते, कोळी मसाला घालते एक चम्मच, एका लिंबाचा रस काढून घेतला तो घालते आणि चवीनुसार मीठ घालते. चांगलं आपण मिक्स करून घेऊया पहिले. पंधरा मिनटं तरी आपण मॅरिनेशनमध्ये ठेवूया हे. आता कोळंबीसाठी आपण मसाला तयार करून घेऊया. पॅन ठेवलेला आहे मी गरम करायला. तेल घालते, दोन चम्मच आपण तेल घातलेलं आहे. आता तेल गरम झालं आहे, पहिले आपण कांदा घालूया तेलावरती. चांगलं शिजवून घ्यायचा आहे कांदा. आता कांदा आपला थोडा परतून झालेला आहे. आता आपण लसूण घालूया. आपल्या डिशचं नाव प्राॅन्स गार्लिक आहे म्हणून मी जास्त प्रमाणात लसूण वापरलेला आहे. भरपूर प्रमाणात लसूण वापरा. कांदा कमी आणि लसूण जास्त वापरलेला आहे. तर लसणाची टेस्ट खूप छान येते कोळंबीला. चांगलं परतून घ्यायचं आहे लसूण. आता लसूण आपण एक मिनिट परतून घेतला आहे कांद्याबरोबरच. आता आपण कोळंबी मॅरिनेशनसाठी ठेवली होती पंधरा मिनटं, तर पंधरा मिनटं झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये घालूया. कोळंबीमध्येच आपण सगळे साहित्य घातलेले आहेत, हळद, मीठ, मसाला, लिंबाचा रस, त्यासकट आपण सगळं घालूया.
पाणी वगैरे घालायचं नाही, तर कोळंबी शिजताना त्याचं पाणी सुटते, त्या पाण्यामध्येच आपली कोळंबी शिजली जाईल. आता मग गॅस आपण मीडियम करून दोन मिनटं झाकण ठेवूया. आता आपण फक्त दोन मिनटासाठी झाकण ठेवूया. दोन मिनटं झालेले आहेत, आपण खोलूया. आता कोळंबीला चांगलं पाणी सुटले बघा, आपण पाणी बिलकुल घातलं नव्हतं. आता हे पाणी फक्त आपल्याला आटून घ्यायचं आहे. साधी, सोपी आणि टेस्टी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. आता कोथिंबीर घालते मी आणि पूर्णपणे आपल्याला हे आटवायचे आहे. आता आपल्या कोळंबीचं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. आता आपली कोळंबी तयार आहे सर्व करण्यासाठी. अशा प्रकारे आपला प्राॅन्स गार्लिक तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की या पद्धतीने बनवून बघा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.